नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज पार्क आर्ट फेस्टिवलला भेट देण्यासाठी. दरवर्षी हा फेस्टिवल दादर येथे शिवाजी पार्क येथे भरवला जातो. तर ह्याही वर्षी आहे आणि आपण आता या फेस्टिवलमध्ये व्हिजिट करणार आहोत आणि पाहूया हा संपूर्ण व्हिडिओ. आता आपण आतमध्ये आलो आहोत आणि सुरुवातीलाच आपल्याला महाराजांच्या अनेक असे ऐतिहासिक तलवारी आणि इतर जे साहित्य होते त्यांचे हे प्रदर्शन इथे भरवण्यात आलेलं आहे. त्याबद्दल सर्व माहिती इथे आपल्याला दिली आहे. हे छान असं मोठ्या अक्षरात दिले, दिल्लीचे हे तख्त राखतो महाराष्ट्र माझा. खरंच आपला महाराष्ट्र हा दिल्लीचे तख्त राखतो. आणि इथे अशा प्रकारे सजावट केलेली आहे आणि आतमध्ये सर्व प्रकारचे शस्त्रे ठेवण्यात आलेले आहेत. आर्ट फेस्टिवलच्या निमित्ताने शिवाजी पार्कचा हा परिसर अशा प्रकारे सजवण्यात आलेला आहे. खूप छान वाटतं बघण्यासाठी. आता आपण जिथे मेन कार्यक्रम आहे त्या ठिकाणी जाऊया. तर आता आपण जिथे मुख्य कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि पाहू शकता अशा प्रकारे इथे हा मेन एंट्रन्स आहे. निर्मिती संस्थांच्या तर्फे छत्रपती शिवाजी पार्क आर्ट फेस्टिवल भरवण्यात आलेला आहे. चला तर आत आपण आतमध्ये जाऊया आणि समोर हे आपल्याला दिसतं ते भारताचं संविधान असं डिजिटल रूपात आपल्याला समोर सादर करण्यात आलेलं आहे. खूप छान अशी क्रिएटिव्हिटी. या आर्ट फेस्टिवलमध्ये विविध असे स्टॉल ठेवण्यात आलेले आहेत. त्यापैकी ह्या एका स्टॉलवर आपण आलो आहोत आणि इथे पाहू शकतो आपल्या ज्या बाजारमध्ये जातो तेव्हा आपण ज्या पिशव्या वापरतो त्या एका वेगळ्या क्रिएटिव्हिटी माध्यमातून आपल्यासमोर आणण्यात आहेत. छान अशी ही क्रिएटिव्हिटी आहे. याच्यावर लिहिले आहे कशी दिली, त्यानंतर पुस्तक बिस्तक, टायनी मोहिनी असं या स्टॉलचं नाव आहे. आणि अशा प्रकारचे हे फ्रीज मॅग्नेट, यामध्येही खूप छान असे ऑप्शन्स आपल्याला दिसून येतात आहे. वेगवेगळी क्रिएटिव्हिटी इथे आपण पाहू शकतो. ते जेवणाची पंगत वेगवेगळ्या केळीच्या पानावरचं हे, त्यानंतर बाकी छोट्याही पिशव्या आहेत तिथे, पेन पेन्सिल, हे आपण पाऊस बोलू शकतो यांना.
स्टेजवर एक अ, कलाकार आपली कला सादर करतोय. सो हे एक एक प्रकारचे कलेचं फेस्टिवल आहे, त्यामुळे इथे विविध कलाकारांना आपला कला सादर करण्याची संधी दिली जाते.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे कृणालसाठी. Oh my God, Krunal, thank you so much. की असा
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी या आर्ट फेस्टिवलचे जे मुख्य आकर्षण असतं ते म्हणजे हे खूप अप्रतिम असं हे कला इथे सादर करण्यात आली आहे. ती छत्रपती शिवाजी महाराजांचं एक पेंटिंग इथे आपल्याला दिसते. आता आपण आलो आहे दुसऱ्या एका स्टॉलवर. त्या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारची लहान लहान शस्त्राचे आपण काय बोलू शकतो त्याला मिनिएचर बोलू शकतो असं, किंवा बाकी छोट्या छोट्या मूर्त्या, देवीच्या मूर्त्या, गणपतीच्या मूर्त्या असे विक्रीसाठी ठेवण्यात आले आहे. या ठिकाणी छोटी तलवारही दिसते. त्यानंतर जिरेटोप, वाघनखं आहेत, विठ्ठलाची मूर्ती. सध्या जर आपण बघू शकतो तिथे राम मंदिराची प्रतिकृतीही दिसून येते. जर कोणाला विकत घ्यायचं तर तुम्ही इथून विकत पण घेऊ शकता. एकदंत आर्ट्स असं या स्टॉलचं नाव आहे. इथे मेघडंबरीमध्ये बसलेले छत्रपती शिवाजी महाराज अप्रतिम असे हे तयार केलेले आहे. खूप छान दिसतं. आतमध्ये छोटीशी लाईट पण लावण्यात आलेली आहे. आत्ता आपण आलो आहोत आतमध्ये. या ठिकाणी विविध प्रकारच्या पेंटिंग्स ठेवण्यात आल्या आहेत. आपण बघू शकता विविध कलाकारांनी आपापले ज्या कला आहेत त्या इथे सादर केल्या आहेत. आणि हा आपला मुंबईचा मॅप, साऊथ मुंबईचा हा मॅप आहे. यामध्ये आपल्याला विविध बिल्डिंग्स या नकाशात पाहता येते. हा खाकी टूर्सचा मॅप आहे. यांच्याबद्दलची माहिती आपल्याला इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवरही मिळू शकते. खूप छान अशी माहिती आपल्या मुंबईची देतात. त्यानंतर इथे विविध प्रकारचे पेंटिंग्स, विविध मंदिराचे पेंटिंग्स आहेत इथे. खूप छान अशी कला इथे सादर केलेली आहे. अच्युत पालव सर यांनी काल या ठिकाणी भेट दिली होती, तेव्हा हे आपण पाहू शकतो हे त्यांनी स्वतः तयार करण्यात आलेलं. खूप छान असं त्यांचं कॅलिग्राफीवर काय बोलू शकतो आपण त्याला, कॅलिग्राफी आर्टिस्ट ते आहेत, त्यामुळे त्यांनी हे छान असं बनवलेलं. इथे आपण अजूनही काही पेंटिंग्स बघतोय. इथे गणपतीचे आहे, त्यानंतर इथे कृष्णाची आहे. विविध देवांवर असे खूप छान असे पेंटिंग्स आपल्याला इथे या आर्ट फेस्टिवलमध्ये पाहावयास भेटलेत.
हे दाखवायचं म्हणजे माझं आहे. हो, त्यावेळची सगळ्या डिझाईन. तेव्हा अशी जहाजं होती आपल्याकडे लढाऊसाठी, मराठा मराठा लढाऊ जहाज आहेत, पण याच्यात छोटी क्वांटिटी नाही. मेन शिवाजी महाराज मेन मोटिव्ह होता की छोट्या जहाज बनवा, त्यात चपळ पण असतील, लवकर आणि क्विक डिस्टन्स पण कापतील आणि छोट्या जागेतनं पण जातील. कारण की इंग्रज, पोर्तुगीज, डच हे ट्रॅव्हलिंग करून इथे येत होते. त्यांची जहाजं अशी अशा प्रकारे ही घुमट आणि गोल आणि खूप मोठ्या आकाराची असे, त्यांना टर्न मारायला वळायला टाइम लागायचा. पण ही शिवाजी महाराज छोटी जहाजं पटकन वळायची, कुठेही ते अटॅक करायला इझी पडायचं होतं. म्हणून शिवाजी महाराजांनी काय केलं, कारण शिवाजी महाराज ट्रॅव्हल नाही करायचं इथून तिकडे नाही, त्याची जी कोस्टल एरिया तो स्ट्रॉंग करायचा होता, म्हणून त्यांनी छोटी छोटी जहाजं बनवली मेन. आणि शिवाजी महाराज एका पत्रात डच लोक, पोर्तुगीज सॉरी इंग्रजांच्या एका पत्रात पण लिहिलेलं आहे की ते बोलतात की शिवाजी महाराजांची जहाजं आम्हाला खूप चकवा देतात आणि आम्हाला हरवतात, तर आमच्याही आरमारामध्ये अशी छोटी जहाजं असू शकतात का, असा एक उल्लेखही त्या पत्रात दिसून येतो.
आता आपण ज्या स्टॉलला भेट देण्यासाठी आलो आहोत त्या ठिकाणी विविध मॉडेल्स ठेवण्यात आले आहेत. ते म्हणजे आपल्या ट्रेन्सचे. इथे ही डेक्कन क्वीन बघू शकतो आपण. डेक्कन क्वीनची अगदी हुबेहूब अशी प्रतिकृती इथे तयार करून तयार केलेली दिसते. खूप छान असं हे मॉडेल त्यांनी तयार केलेलं आहे. आपण पाहू शकता डेक्कन क्वीनचे हे छान असे डबे, कलर वगैरे एकदम डिट्टो तसाच तसाच दिसतो आपल्याला. त्यानंतर आपले मुंबईचे सर्वात लाडके आता नवीन नवीन आलेले आपली मुंबईचे ए सी लोकल आपण बघू शकता. अगदी डिट्टो हे मॉडेल्स तयार करण्यात आलेले आहेत. हे अशा प्रकारची कला आणि मुंबईची मेट्रो. आता ही आपण पाहतो आहे मुंबईची सर्वात आधीची जुनी लोकल कशा प्रकारे होती त्याबद्दलची इथे आपल्याला माहिती मिळते. अशा प्रकारे आपल्याला इथे माहिती सकट त्याचे मॉडेल्स ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे जर आपल्याला ही माहिती हवी असेल तर आपण ती माहिती तिथून वाचू शकतो. हे डिझेल लोकोमोटिव्ह.
तर अशा प्रकारचा हा आहे छत्रपती शिवाजी महाराज आर्ट फेस्टिवल. विविध प्रकारचे इथे स्टॉल्स आहेत, विविध प्रकारचे इथे पेंटिंग्स तुम्हाला पाहिजे, त्यासोबत विविध प्रकारचे तुम्हाला वेगवेगळे क्रिएशन्सचे विविध आर्ट्स बोलू शकतो आपण. अशा प्रकारचे इथे विविध स्टॉल्स आहेत. दरवर्षी हा फेस्टिवल जानेवारी महिन्यामध्ये शिवाजी पार्क इथे भरवण्यात येतो. आपण पाहू शकतो समोर किती विविध छान असे आकर्षक असे हे पाऊच आहेत, खूप छान असे डिझाईन्स आहेत.
व्हेरी गुड, छान. हा दूध कर, पाणी बुडव त्याला. आपण हे काय केलं, ओपन केलं ना, आता बंद करूया. बघ असं. हा, क्लोज करायचं.
क्लोज करायचंय बाळा.
हा, आता रिटर्न बघ. आता इथे बघ बेटा, याची नेक आहे ना अशी छोटी करे बघा. हात असे ठेव, असे असं करू नको, असे ओपन ठेव.
हात बघ असे. असे ठेव, ओपन ठेव.
हा, ओपन ठेव. हात सोडू नको बेटा. छान. बोट अशी कर, टाईट बोट ठेव. हे तूच घे. हा फिरतोय बघ, फक्त टच कर.
पकड असं बाळा.
हा, आता बघ, याला कट करणार आपण. अशी दोन हात पकड, ठेव तिथे. छान.
चालस आणि स्वतंत्र विचारांची. सारं काही सुरू.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. छत्रपती शिवाजी महाराज आर्ट फेस्टिवल दोन हजार चोवीस याबद्दलचा हा संपूर्ण व्हिडिओ होता. या व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर आता मी इथेच थांबतो. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.